दैवजात लिहिले दुःख दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती प्रत्येक मानवाचा. मागल्या जन्मीचं पाप किंवा पुण्य या जन्मात भोगावं लागतं आणि माणसा देवाला भोगू चुकला नाही, त्यात माणसाला कसं काय चुकेल? मग पूर्वी जन्मी आम्ही काय पाप केलं होतं कुणास ठाऊक, काय माहीत नाही, काय माहीत पूर्वी जन्मीचं. आणि त्या पापाचं प्रायश्चित्त या जन्मी म्हणजे आम्हाला सारं काही सुख पायाशी लोळून येत आहे. पैसा पाणी धन दौलत राज, मी राजा असताना मला काय कमी असणार आहे? पण एक देवानं कमी केलं आमच्या आयुष्यात. आमच्या पोटी संतती नाही, मूल नाही. आमच्या राणी सरकार धसा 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 रडायच्या. आणि एक दिवस शहरात फेरफटका मारण्यासाठी सहज गेलो, रथामध्ये बसलो आणि रथ रस्त्याने निघाला. आणि रथ एका कचरा कुंडीजवळ आला असता त्या कचरा कुंडीतून एक लहान बालकाचा आवाज आमच्या कानावरती आला. आणि त्यावेळी सारथीला सांगितलं, थांबवलं म्हणजे तिथं. म्हणजे महाराज काय झालं? मला लहान मुलाचा आवाज येतोय कोणतं तरी कानावर येत असेल कुठलं तरी, चला. नाही नाही, थांबवा. आणि पाहिलं, सारथ्याला सांगितलं, त्या कचरा कुंडीतून आवाज येतोय, तिथं काय ते जाऊन पहा. सारथी गेला आणि पाहिलं तर कचरा कुंडीत त्याला बालक दिसलं आणि मला सांगितलं, महाराज या कचरा कुंडीत एक अर्भक लहान मुलाला जन्म देऊन कोणती माता माऊली निघून गेली असेल आणि बाळ इथंच पडलं, देव रडत आहे. परत गेलो, त्या लहान बाळाला अलगद उचललं, कुशीत घेतलं आणि फेरफटका मारायचं टाकून परत आम्ही राजवाड्याकडे आलो, रंगमहालात आलो आणि तेच मूल राणी सरकारच्या हवाले केलं. आणि राणी सरकारला सांगितलं, राणी सरकार, आपल्याला देवानं पोटी मूल नाही जरी दिलं तर कचरा कुंडीत सापडलेला मुलगा भावी राज्याचा राजा आहे, त्याला चांगला सांभाळा. आता तोच मुलगा लहानसा मोठा झालाय, तरुण झालाय, अगदी आनंद वाटतो. त्याच्या त्याच्या खांद्यावरती राजधुरा गेली, आपण निवांत झालो. पण ही गोष्ट कोणाला माहीत झाली नाही पाहिजे अशी सर्वांना मी ताकीद केली. कारण ही गोष्ट त्या राजकुमारच्या कानावर जर गेली तर त्याच्या मनावरती अनेक विपरीत परिणाम होतील, अनेक वाईट विचार डोक्यात येतील. म्हणून सगळ्या दरबारातील लोकांना सांगितलं. त्याच्या कानावरती अजून ही गोष्ट कोणी घातलीच नाही.
पण आज आज आमचा वेगळा विचार आहे. आम्हाला शिकारीसाठी जायचं आहे. तेव्हा राणी सरकारचा निरोप घेऊन आम्हाला ताबडतोब अरण्यात शिकार शोधण्यासाठी गेलं पाहिजे. पण दरबारात अजून कोणाचाच पत्ता नाही. हे सेवक गेले कुठं? काय करावं तेच काय कळत नाही. सेवक
तू कवा आला रे?
कोण कवाल आहे?
याला याला म्हणतो तू कवा आला?
त्याला म्हणतोय का माझ्या तोंडाला बघून म्हणतोय?
नाही नाही, याला म्हणतो तू कवा आला?
मला म्हणलं सर.
तुला म्हणलं, तुला नाही हो. तुला ना त्याला.
आता वरडा, काय वरडायचंय?
त्याला बघा, त्याला बघा चांगला. हं? बघा ह्याला.
काय कोणाला म्हणतोयस तू?
अहो, याला म्हणतो, तुला म्हणतो.
सिंहासन कुठं आहे? कुठं आहे सिंहासन?
अरे अरे अरे, अरे, कुठे घर सारवाय नेलं का काय?
या आलाय.
घर सारवाय घर सारवाय नेलं, घर सारवाय नेलं का?
नो नो.
घर चालवायचं
अरे आमच्याच खुर्ची चुकून नेलं काय?
ते.
बोसा.
बोसा
बसा बसा.
बसा की.
बोसा, काय वजन टाकतोयस तू?
अहो, शब्दावर वजन असा महाराज. काय झालं?
अरे बसा म्हणे का बोसा? तुला काही कळत नाही बे मग काय?
कोणाला काय कळत नाही? कोणाला बोल, नेमका कोणाला बोलतोयस तू?
याला कळत नाही काय बोल. यालाच म्हणतो, तुला कळत नाही.
अहो, मला म्हणलाय तो.
होय.
काय मला म्हणला?
मला म्हणला, तुला बी कळत नाही का? मला म्हणतोय. तुला कशाला म्हणला तो?
तू काय सरळ बोलतोय? तू काय सरळ, तू काय सरळ बोलतोय?
अहो, त्याच्यामुळे फापाडलो मी ह्याच्यामुळे. अहो, ह्याच्यामुळे फापाडलोय मी.
असलाच फपाळणार आहेस तू.
का?
काय बाय,
ए
कोणाला काय बोल, आपलं अन्न जाते.
मला तुमची गप, तुम्ही धक मारली अगोदर.
राजा कसा दिसतो तुला?
बसा बसा, उगाच डोक्याला ताप करून घेऊ नका, बस.
शहाणपणा करताय रे का?
अहो थांबा की, तुम्हाला दम निघतोय का नाही? अहो तुम्हाला दम निघतोय का नाही?
बसायच्या वेळेस मागं ओढतोय, काय दम निघतोय का नाही?
ते ड्रेस घाल घाल होईल का नाही?
आता काय राहिला घाण व्हायचा?
अहो काय आता एकच आहे.
काय राहिला?
अहो पुन्हा काय घालताना येऊ मळल्यावर?
तुम्हाला पुसूस तर दम नाही, गपदिशी बसलाय. काय काय कळत नाही तुला?
काय अवघड आहे.
कोणाला काय करावं कळत नाही ना, आराम करू. राजा आहे का कोण आहे?
गप की, उगा कालवा करून त्यांच्या डोक्याला पश्चाताप झालाय.
हा.
झालाय का नाही?
ते पाहून पाहून डोळं दुखलं.
अवलादे.
काय म्हणतोयस तू?
अहो, पश्चाताप झालाय का नाही?
हा ते तेच डोकं फार माझं दुखायला लागलं ते.
अवलाद.
बघून त्याचं बॅग घातला चालला तुम्ही.
या नाही, किती तुम्ही दमवता, किती काय वेळेवर कामाला येता.
राहू दे, राहू दे, का बस. तुला काय करायचं? तुला काय करायचं?
आणि मी गपच बसलो की मग.
आणि मग कशाला धक्का मारली? काय बोलावं काय? राजा आहे आपला अन्नदाता. राजा तुला कसा दिसतोय?
कसा?
कौसुमचा शिदोबा आहे का?
नाव आलाय तुझ्या आणि
खरसुंडीचा शिदोबा आहे का नाही?
अरे तुला काय
खरसुंडी शिदोबा आहे का नाही?
वाटतंय मला.
नालाय तुझा ज्योतिबा शिदोबा ह्यातला फरक कळत नाही.
म्हणजे तू काय सगळा बोलतोय?
नाही नाही, मी फोटो बघितल्याला सांगतोय, हीच माझं शिदोबा
बाय,
नाही.
आम्हाला आज आठवण झाली आहे.
कुणाची एवढं उजडं झाल्यावर
तरी म्हणलं होय हो, उद्या त्यांना चांगलं सगळं दिसतंय.
अरे तसं नाही, आज आम्ही दरबार भरवणार आहोत.
तर
आमच्या दरबारमध्ये आमच्या राणी सरकार आहे, त्यांना ताबडतोब बोलावून घ्या.
हा
आम्हाला त्यांच्याशी काय बोलायचं आहे.
तुम्ही जाता का आम्ही जाऊ?
हा
होय सांग, तुम्ही जाता मी जाऊ?
कोण?
अरे माझा मी जातो की. हा
हा, तुम्ही दोघं येता, मग दोघांपैकी कोणी जायचं तर विचार करा आणि कोणतरी जाऊन त्यांना बोलावून घ्या.
होय का जाऊन येताय तुम्ही? होय
जातो
तुमचा ऐकून घ्या, तुमचा विचार कधी होणार आहे?
नाही नाही, झालं की त्याला विचार
अरे दोघे तुम्ही आहात, दोघांपैकी कुणी जायचं जा आणि त्यांना बोलावून घेऊन या.
का तू जाणार आहे?
अरे माझा त्यांना कसं बोलत असतं?
तुम्ही जाताय का म्हणतो ते?
अरे तुला बोलतो ना आला का? अरे तुझ्या गुराला गले आहे की नाला काय बी बोला होय ना तुला तर
तीन वेळा तुला तुला म्हणतोय, तीन वेळा कुणाला तुला तुला म्हणतोय?
तुला कळत नाही का माझा ते
हा?
कुणाला बोलवायचं म्हणलं? आईला, आईला बोलवायचं ना?
अरे बाळानो,
बाळ नव, बाळ नव,
बाळ नव खाली असलाय.
खालतं वर तर कळायचं नाही. बाळ नव
काय? अरे बोलण्याची पद्धत आहे.
अरे असल्याला ते
होय की
लहानपणापासून आमच्या दरबारात तुम्ही आहात,
होय होय.
आहे की हो.
मग तुम्हाला बाळा म्हणून काय म्हणू?
बर बाळा म्हणा, काय असू द्या.
हा, ताबडतोब त्याला बोलवून घ्या.
अहो त्याला म्हणजे कोणाला
ए कुणाला बोलवायचं म्हणला? त्याला म्हणल्यावर आम्ही काय ओळखायचं?
होय का?
त्यांना
हा हा ए आय
होय का? I I I आय म्हण तुझी.
तोंड तेवढं पेटव.
होय का? I I I I
अरे बाबा हे केव्हा म्हणायचं
I
ते घरातलं देण्यात आलंय
होय ग, कोण आहे?
I आई हो.
त्याच्या. आई I Saheb, I साहेब मान बोलवले
आम्ही तुम्हाला आहे तसं म्हणलं.
काय?
ए महाराजांनी बोलवले.
अरे बाबा ना, असं बोलाय ना.
अहो या आई म्हणल्यावर तसं माझ्या ध्यानात आलं हो, महाराजांनी बोलवले. हो हो
बोलवले का? मग मी आता आलेच.
अरे बरं बरं चालेल.
मी आले म्हणून सांगा.
मी आल्या.
मी आले तू पुरुष आहेस का कोण आहे?
अहो आई साहेबांनी सांगितले.
आणि मग आई साहेबांनी सांगितलं का मी आले?
अरे मी काय म्हणायला पाहिजे होतं बरं?
मी आलोय असं तू म्हणायचं आणि त्यांना सांगायचं मी आले म्हणून, ते मग ते बोलणार.
थांबा, त्यांना विचारून येतो हो, डोक्याला ताप नको. आई साहेब तुम्ही मी आले म्हणून कशाला सांगितलं हो?
मग काय सांगू दे?
मी तसंच म्हणलो जाऊन मी आली आहे.
तुम्हाला कळत नाही का?
काय तुला बोलायचं कळतंय का?
अरे काय करते का?
ए, त्यांना आलाय काय काय त्यांना आग्रह सांगायचं असतं. मी आले का? काय सांगू?
अरे मी आली म्हणून.
मी आले मग तुला सांगायचं नाही.
अरे फाकड्या, कोण फाकड्या?
याला म्हणतो काय तुला? काय काय करायचं? मी बी जाते बघा.
कशाला मागं लागतो मारायला?
नाही त्यांना आला
अरे
अहो मी इथंच आहे की, मला फाकडे म्हणायला काय समज?
माझ्या तोंडाला बघून म्हणतोय, तोंडाला
याला म्हणतो, याला म्हणतो मी.
तू बोलतो तर माझ्यावर ढकलतो तू.
आलास आलास
मी आली.
तू आलीस का?
आहा गे, आहा गे, मी आली आहे.
तू आलीस का? तू आलीस कसं झालं?
बघा बघा कसं झालं.
ए, हा कोण बोलतोस तू?
अहो मी भेवले, तुम्ही हाणू नका की हो.
या बोला उठा बोलतो.
काय रे? जरा म्हणजे
अहो, मी आली म्हणून आम्ही दोघं चमकायला लागलो जाऊन. बरं आता सांगतो, थांबा गंगा.
अरे दरबारमध्ये एवढा दंगा?
अहो
बरं राहू द्या, तुम्ही नका जाऊ, माझी मी जाते.
मालक आहेत कसं, मालक आहेत असं.
अरे राहू दे.
तिथे तोंड थोडं ठीक आहे. आई साहेब आले, बाहेर बसले. आता तोंड खोल आहे का?
वेड्या, आपल्या दरबारात तसलं चालत नाही, आपण त्या गोष्टी पाळतो.
हा लिंबोई झाड आहे ती का आपलं?
म्हणजे
अहो बाहेर बसले, मग तुम्ही त्याचा काय अर्थ केलाय?
अशा परिस्थितीत त्यांना दरबारमध्ये कशाला घेतलं साहेब?
अहो ते नाही, आई साहेब आले पण दरवाजाच्या बाहेर बसले. तुमच्या कामाचा घोटाळा होत नाही.
ए,
बोलणं चाललंय ना, बोलणं आवड.
बंद झाले ना चाललास का?
मला हाणू नका हो, तुमच्या पाया पडतो.
आज तुला बरोबर कळते का नाही?
नाही जाऊ जाऊ.
मला मिठ्या मारतोय. काय जोडाय.
जायला.
एक दिवशी आकाशामध्ये उगवला.
मोठ्या.
कानाचा फडका फाटेपर्यंत माझ्या कानात बोंबलतोय तो. अरे
आता कोण वरडा लागले की तुम्हाला सांगायला लागलो कोणतरी ओरडलं.
काय सांगतोयस तू?
नको सांगायला.
हो बाई.
बरोबर चालतंय.
महाराज,
त्याला जोडा म्हणजे जोडाच म्हणावं लागेल.
कसं दिसत आहे?
ए इटली होरलांड घडवले वाणी. काय झालं? आता भांड आली.
चप्पलचा जोडा, चप्पलचा जोडा घाल.
अरे तसं नाही, आम्ही दोघं कसं दिसत आहे?
कसं?
तिने राम आणि मी सीता.
हा. आणि मी रावण.
वा,
रावण लगा सीतेला
थांबा थांबा.
रावण
पळून
काय झालं? काय
कोण रावण?
रावण
काय रावणानं काय केलं?
रावणाने काय केलं सांगा.
रावणान काय लगा सीतेला उचलून नेली,
काय हो?
अरे
हे तुला हातात उचलून.
आता ही सीता मला एकट्याला उचलेल का?
अण्णा, जेसीबी घेऊन ये, जेसीबी.
अहो नव, रावण मी बघितला नाही असं म्हणायला लागलो तुम्ही, म्हणून तर तुम्हाला दम नाही हाणायला लागलाय.
असा कधी उंबारणार आहे तू? बाबा
तसं नव, इकडे अरे तसं नाही बाबा.
अरे तसं नाही, आम्ही दोघं कसे दिसत आहे?
कसे दिसतात?
तिने चंद्र, मी चांदणी.
याने चंद्र आणि मी काळा ढग.
कायम आडवा,
काळा ढग, काळा ढग मध्ये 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 काय काय
कायम आडवा.
अरे त्यांचं बघ रिणार आहे जॉकीच राव.
काय
कुणाची नाव बघितली? कुणाची नाव? कुणाची नाव बघितली?
मग आम्हाला माहित आहे का तुम्हाला?
कुणाची नाव बघितली?
मग मला माहित आहे का मग?
कोण ही
रिणार
येणार आहे?
हो.
तुला कसं माहिती?
काय?
तुला कसं माहिती?
रिनोर अशी दिसते हो म्हणून.
नाही रे, काहीतरी बोलू नको.
जॉकीच बसलाय का सगळा झोपल्यावर?
काय काय माहितीये का महाराज, त्यांच्याकडे चूक नाही.
बाळा म्हणता का काय?
काय ऐकाय कमी येतं का?
का म्हटलं बाळा म्हणता का काय?
बाळाच्या जातीतलं आम्ही नव.
अरे कोण बोललंय तुम्हाला?
त्यांना बाळाला म्हणताय का?
गाढवावानी.
महाराज, विनोदी नोकर आहेत, म्हणजे आता जुने नोकर आहेत म्हणून कसे बोलतात.
आता चालाय जास्त म्हणता.
असं जाऊ द्या, आमचं पोट तुमच्या पोटावर आहे.
कशाला
काय
काय आता बोलला?
आमचं पोट तुमच्या पोटावर.